शुभ सकाळ.
काय काकू?
सुनबाई काय करते?
हाय की.
मग सुनबाईला बोलवा जरा. सकाळ सकाळ फिरलेलं चांगलं असतंय ना. जरा आम्ही दोघी फिरून येतो. फिरल्यानं आयुष्य वाढतंय.
आईला बायकोला सांगितलं तर हिचं आयुष्य वाढणार, मग माझ्या डोक्यावर चढून मिरं वाटणार. हट, असं नाही होऊ देणार.
बड़ा हरामी हो बेटा.
नाही, तिच्या पायाला लागले, पायाला हे असं गुडघ्याला लागले, तिला चालता येत नाही हो, अशी लंगडीत चालायला लागल्या.
तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोली राणी, कशी डोली राणी. देख तुनी बायको कशी.